Audio Jungle. Audio Jungle.
आजचे कांदा बाजार भाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक पाच हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक पाच हजार सहाशे दहा क्विंटल, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तेराशे रुपये, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे रुपये क्विंटल. बाजार समिती खेड चाकण, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर दीड हजार रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सातारा, आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर, आवक बारा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती धुळे, आवक पाचशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार एकशे पन्नास रुपये, जास्त सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक हजार क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती सांगली, आवक दोन हजार आठशे सदतीस क्विंटल, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सतराशे रुपये, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे, आवक तेरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे खडकी, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर बाराशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर सोळाशे रुपये, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी, आवक एक हजार त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर, आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीनशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर अकरा रु अकराशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती इस्लामपूर, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये, सर्वसाधारण दर सोळाशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर, आवक अठराशे क्विंटल, कमीत कमी दर बाराशे रुपये, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती सिन्नर, आवक एकोणीसशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर बाराशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल.
बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक चार हजार सातशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चौदा रु चौदाशे रुपये, सर्वसाधारण दर हजार रुपये क्विंटल.